सुप्रभात. सकाळचे सहा दहा वाजले, ते सहा वाजून दहा मिनिटं तरी सुद्धा हे पहा बाहेरचं वातावरण पहा किती अशी काय म्हणतात ना धुई आलेली आहे. सूर्य महाराज दिसले का? थोडेसे दिसतात बघा, एकदम हलकासा लाल गोळा दिसतोय, पण बघा अशी धुई आलेली आहे. आजचं वातावरण बघा कसं एकदम धुरकट धुरकट. तुरीच्या टायमाला असते धुई, पण ते आता कशी काय आली काय माहिती. बंडू महाराजांनी काल संध्याकाळी साबण लावून लावून आंघोळ केली, अगदी शुभ्र झालाय. आणि आता आज बघा, आज नाही एवढे पाय त्याचे, पण आहेत थोडेफार, जास्त गेला नाही. आम्ही शेतात गेले की हा पण येतो. धुके, धुक्यामधले सूर्यनारायण बघा, सगळं धुकं पडलेलं आहे आणि धुक्यामधले सूर्यनारायण आता एवढे वर आलेत बघा. दिसतं का काही लांबचं? एकदम धुके पडले. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. सकाळचे वाजले आहेत पहा आठ तेहतीस. मला तर काही दिसत नाहीये, आता ऊन प्रखर पडलेलं आहे म्हणूनसाठी आठ वाजून तेहतीस मिनिटं दिसले का? आठ वाजून तेहतीस मिनिटं झालेली आहेत. ऊन प्रखर पडलेलं आहे. सकाळ सकाळी एवढं असं सगळीकडे धुरकट धुरकट धूर, काय म्हणतात धुई धुई ते होतं, दवबिंदू असं म्हणतात त्याला. सकाळचं सगळ्या गवतांवरती, सगळ्या म्हणजे झाडांवर पानांवर अशी थेंब होते सगळे पाण्याचे, त्याला काय दवबिंदू असंच काहीतरी म्हणतात ना. तर आता आपलं सगळं आवरलेलं आहे. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. असंच दर दोन दिवस कडकडीत ऊन पडलं ना असं, तर सर्वांच्या पेरण्या होतील. आपला भ्रूण बघा काम करतोय, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही. त्या झुडपात आहे तिकडे एकदम कोपऱ्याला गेला तिकडे पलीकडे. कोणाचं तर एक पिल्लू आलंय कुत्र्याचं, सगळे कुत्रे त्याच्या मागे लागतायत. ते इकडं आलं तर मी त्याला नक्कीच वाचवेल त्या पिल्लेला. मी तिकडे मागे नाही ना पळू शकत, त्याला सोडतील ना मलाच धरतील बाकीचे कुत्रे. <laughs> कसं वाटतंय मित्रांनो पाऊस पडल्यावर? बळीराजा सुकावला, आम्हीही सुकावलं. शेतकऱ्यांसाठी पाऊस फार महत्त्वाचा आहे. खाऊन पिऊन सगळे बसलेले आहेत आपल्या मैना. पहा कसं दिसतंय पहा. आता काही दिवसांनी ना पूर्ण आपली काळी आई हिरवा जरजरीत हिरवा गार शालू पांघरून एकदम सजून धजून तयार राहील. रंगीबिरंगी फुले.
आणि इकडे पण आता तुम्हाला ना शिव महाशिवरात्रीपर्यंत तुम्हाला काहीच दिसणार नाही. रस्त्यावरचं कोणी आलेलं गेलेलं सुद्धा दिसत नाही. इथपर्यंत येईपर्यंत कोणी दिसणार नाही आपल्याला. पिकं पीक पाण्याचं नंतर सांगते. चिंचेचा पाला झाडून झाडून मला कंटाळा आला. इकडे पण बघा कसा सडा टाकलेला आहे, रंगी बेरंगी सडा बघा माझ्या अंगणात, रंगी बेरंगी सडा. इकडे काय मी झाडून काढत नाहीये. हे पहा कसं किती छान बघा मोत्याचे दाणे कसे चमक, पहा मोत्याचे दाणे कसे चमकतायत बघा. बघा हे आपले माणिक मोती डायमंड पहिली बघितले का हे डायमंड? हे पहा हे डायमंड एक एक स्पष्ट दिसतंय. कसे डायमंड आहेत पहा. आणि सगळीकडे असं दिसतंय. आता हे तर मला ऊन मळ पडल्यामुळे तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, दिसत असेल बहुतेक, पण खूप छान असं चकाकी येते, चमकतात ते. चुकून हे एक दोन ठेम ठोंब राहिलेत बरं का काँग्रेसचे, दोन तीन ठोंब राहिलेत. आपलं सगळं काय आपण सगळं गिनीगोल लावलेलं पण इकडे आलंच नाही गिनीगोल. आपण पुन्हा लावूया इकडे गिनीगोल. पहा अशा प्रकारे ऊन पडलेलं आहे आणि उन्हाची खरंच उन्हाची गरज आहे. आता उन्हाची गरज आहे. उन्हाचा चटाक दिला, एकदा पेरण्या झाल्या ना मग येऊ दे त्याला काही यायचंय ते. हे झाड किती छान उंच गेलं. आता मला ही झाडे आणायचे आहेत, कधी वेळ मिळतो काय माहिती. खूप छान बघा कशी झाडं डुलत आहेत. अहो थोडा पाऊस पडला ना भराभर उंची वाढली यांची, भराभर अगदी उंची वाढली. आता आपल्याला फुलेच फुले फुलेच फुले, भरपूर फुले येतील आता आपल्याला. खाली टाकलेत हे फुलं, निर्जल फुलं कालची अजून सुकलेली नाही आहेत बघा. कणेरीची कालची फुलं देवाची अजून सुकलेली नाही आहेत. किती अजून तजेलदारच आहेत ना. आज पुन्हा दुसरी वाहिली देवाला.
कसं काय पाटील, बरं हाय का, बरं हाय का? काल काय ऐकलं ते खरं आहे का? काल म्हणे तुम्ही खिडकीतून पळाले आणि सकाळी ओरडत होते पण दरवाजाच नाही उघडला.
चपात्याचं पीठ घेते म्हणून थोडंसं मीठ टाकते याच्यात. आणि आता हे घेते मी कणिक मळून घेते. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि रात्रभर बाहेर असतो बघा. आणि असं धाराडूर पंढरपूर. अरे बापरे जागा झाला. अरे बापरे मला वाटलं झोपला रे. काय नाही काय नाही, तुझ्या विषयी काय बोलत नाहीये मी. काय नाही काय नाही काय नाही. शिकारीसाठी बसला का तसा? शिकारीसाठी का? सावकाश डोळे बंद करून. हे बघा अजिबात तुला बोलत नाही.
नो पहा चिंचे खालची पंगत. चिंचेखालीच मी आज आराम करते, कारण का आता इथं घरात काही काम नाही आहे. आता आपल्या वस्तीवर पण कोण नाही, मला दुसरीकडे जाता पण येत नाही, कुठं गवत वगैरे आणायचं आहे पण नाही जाता येत. कोंबड्यासाठी कोंबड्या जातात दुसऱ्यांच्या शेतात, आणि कुठे जातात दुसरीकडे. म्हणलं घरात काय दरवाजा लावून फॅन चालू करून बाहेरचं काही दिसत नाही. आपल्या कोंबड्या आहेत बाहेर, गाया बांधलेल्या आहेत उन्हात, म्हणूनसाठी मी पण इथंच पडलेली आहे. पण अशी मला झोपच लागत नाही, पण छान वाटतं झाडाखाली. असं झाडाखाली पडले ना छान वाटतं असं. माझी मैत्रिणी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा कसे ओरडतात बघा, बघ कसे ओरडतात. हे बघ कसे इकडे तिकडे पळतात. हे बघा, हे बघा, हे बघा पळाली बघा, आता एक पळाली तिकडे बघा. हे माझ्या मैत्रिणी आहे. काय कोंबड्या जेवण देत नाही, भूक लागली म्हणलं जरासं जेवावा. जेवण माझं होत आलंय. भरलं वांगे, चपाती आणि ते भातोड्या तळलेल्या आहेत आणि त्या पापड्या तळलेल्या आहेत. असं तळ पापड्या आता पावसाळ्याचं हे जास्त खावंसं वाटतं असं. मित्रांनो आज काहीच काम नाही आहे म्हणून बसल्या बसल्या भूक लागली दुपारी. सकाळी दु सकाळी ना मी दूध चपाती खाल्ली, भाजी नाही खाल्ली. मला दूध चपाती खावाशी वाटली, आज मी खाल्ली. आता मी इथे जेवण करते थोडंसं. यांना पण मी अर्धी चपाती टाकली सगळ्यांना. फक्त आपण या म्हटलं की किती पण लांब असले तरी त्यात पळत येतात. फार हुशार आहेत कोंबड्या. दुसऱ्यांनी मागे त्या म्हणत होत्या आम्ही किती या या म्हणतो पण कोंबड्याच तुमच्या येत नाही, ऐकतच नाही. पण आपण एकच आवाज दिला ना का लगेच पळतच आपल्याकडे येतात. मित्रांनो आपला ब्रुनो एकदम लाडाला आलाय. आपला ब्रुनो मला असं कर म्हणतोय बघा मांडीवर, बघा मांडीवर कसं बसलंय बाळ माझं. जांभळी देतोय, डोकं चोळ म्हणतोय बघा. त्याला छान वाटतं चोळाय बघा. असं बघ म्हणतोय, इथं बाव बघ म्हणतोय बघा. उई बाऊ, असं मुद्दाम करावं लागतं. हा हा भेटला भेटला भेटला, हा बाव भेटला बाव, असं करावं लागतं. त्याला लय छान वाटतं.
जन्म कोणताही असो, कोणत्याही योनीत जन्माला यावं, पण राजयोग हा नशिबातच असावा लागतो, जसा आमच्या ब्रुनोच्या आहे. आयुष्य वाघाची, आयुष्य गड्याची आयुष. अरे बापरे, लय माझा वाघ शहाणा आहे, हुशार आहे ब्रुनो शेठ. आपले शेठ आहेत हे, त्यांची चाकरी करावंच लागल. आता कुठं आले तर काय माहिती, आपली गाडी आपली आणखीन आपल्या झाडं आणायला गेलेली आहेत. ती गाडी येते रस्त्यामध्ये, फोन करते मी आता त्यांना. बघितलं का? बघितलं पुण्यात बघितलं. त्याच्यामध्ये आपण आणलेली झाडं. हां, तर बघा ही आणली झाडं आपण, फार मोठी आहेत, उंच आहेत अशी. काही इकडे ठेवले ना, हे बघा, हे आपला काजू आला, काजू. आणि इकडे ठेवले काही डाळिंब ठेवलेली आहे इकडे. आंबे, हे काय कुठले आंबे आहेत? हापूस आणि केशर घरी खाण्यासाठी आणलेले आहेत. बाकी आपल्याला लिंबूनीच लावायचे. एक आहे फणसाचं, आणखी हे एक फणसाचं आणलेलं आहे, फणस आहे. मी तुम्हाला ना ही झाडांची लागवण झाली की मी तुम्हाला दाखवेन आपल्या झाडामध्ये, आपल्या ह्याच्यामध्ये कोणते कोणते झाडे आहेत. तुम्ही ओळखू शकता हे झाड कोणतं आहे. हे तुम्ही हे मला ना तुम्ही हे झाड मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही मला हे कमेंट करून सांगा. ओळखा तुम्ही झाड, पानावरनं ओळखायला येईल. हे पहा, हे पहा, हे तर तुम्हाला लगेच ओळखायला येईल. आणि हे कमेंट करून सांगा. मी ना गाया सोडणार आहे आणि त्या गायांना धरून तसंच चारणार आहे तिकडं, त्याच्यामुळं मी आधीच शर्ट बिर्ट घालून बसलेली आहे. आता तोंड बांधते, स्कार्फ बांधते आणि गायांना धरून चारते, म्हणजे त्यांचा पोट भरून गायांचं. आणि मोबाईल काय नेता येत नाही आपल्याला. सोडा त्यांना लांब असे रश्शी बांधा, लांब रश्शी बांधायची, चारायच्या पाऊस येईपर्यंत. आपल्याला गायांचं काय जास्त दिवस ठेवायचे नाही आहेत बरं का. कोणी शेतकरी असेल पाळणार तर आपल्याला विकून टाकायच्यात गाया, पण तोपर्यंत आपल्या इकडे आहेत तोपर्यंत.
बराच वेळ गाय चारली बरं का मी धरून. ते बघा त्या साईडला एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय, फार पाऊस पडतोय तिकडे. मगाशपासून विजांचा कडकडाट आहे. आता अर्धच अंगण आपलं झाडून घेतलेलं आहे, एवढं अर्ध, जास्त नाही झाडलं, इथून झाडले तिथपर्यंत. आणि बघा तसं झाडले, असं अगदी एवढं झाडून घेतले. आता आंघोळ करते, फ्रेश होते, दिवाबत्ती करते, चहा करते. फार पाऊस येतोय. शेजारची पेरणी झाली बघा, आपली नाही झाली. दिसतं ते काळं रान. इकडची पेरणी झाली बघा तिकडची. ही पेरलं सगळं बघा, हा तुकडे पुन्हा मग हा तुकडा सगळा पेरलेला आहे. बैलांना मारण्याचा आवाज इथपर्यंत येतोय. विजा लावतात, विजा तिकडे. आत्ताच वीज लावलेली दिसली. कडकडून पाऊस पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. पाऊस येतोय पण कुठं पाणी दिसतं का तुम्हाला शेतामध्ये? हां, असं वाहिले पाहिजे नदी नाल्या चांगला लगातार दोन चार दिवस आला आणि पुन्हा चार आठ दहा दिवस नाही आला तरी चालतो, मग वापसा होतो चांगला पेरायला. घने बादल बघा कशा विजा लावतात बघा. ए बादल गरज जरा, काय म्हणतात ना ते गाणं, ए बादल गरज जरा, ए बारिश बरस जरा, जो मीरा ने कहा है श्याम, मीरा ने कहा है श्याम से, सीता ने कहा है राम से, मुझको भी तो कहने दो जरा. <laughs> छान छान गाणी आठवत आहेत मित्रांनो. रात्रभर पावर नव्हती काल, साडेचार पाच वाजल्यापासून पावर गेली, ते आत्ता अजून आली नाही आहे. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत तरी पण पावर आलेले नाही आहे. माझा व्हिडिओ थोडासा राहिला शूट करायचं झालं, खूप लेट झालं सगळं काम करता करता. सर्व कामं आवरली, आता आंघोळ करायचं, देवपूजा, चहा पाणी नंतर. भरपूर पाऊस झाला. सात साडेसात वाजल्यापासून जो पाऊस होता ना, मला माहितीच नाही रात्री परत कधी बंद झाला. मला पण डोळा लागला, फार पाऊस झाला, मोठा मोठा छोटा छोटा, पण पाणी काय कुठे दिसत नाही. एवढी जमीन तापली ना, एवढी उष्णता झाली ना की सगळं पाणी शोषून घेते. तिकडे बघा आपल्या शेतामध्ये शेवटी थोडंसं पाणी दिसतंय ना ते, हां हे बघा, हे लास्टला तेवढं थोडंसं पाणी जमा झालं तिथं.
बाकी कुठंच पाणी नाही झालं, कडकडीत ऊन पडले. दोन तीन दिवस खरंच ऊन पडलं तर सर्वांच्या पेरण्या होतील, दोन दिवसामध्ये सुद्धा होऊ शकतात. काल खाली आपले एक जणांनी बैलाने पेरलं वाटतं आणि इकडं छोटा ट्रॅक्टर होता म्हणून यांच्या इकडं चाललं. बाकीचं मोठं ट्रॅक्टर तर चालणार नाही, आता तर चालणारच नाही एक दोन दिवस. असा छोटा छोटा पाऊस होता ना, जास्त पाऊस झाला ना छोटा छोटा, तो मूर पाऊस असतो म्हणे, पाणी जमा होत नाही. धो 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 असा मोठा पाऊस आला की पाणी ओसंडून वाहतं. वाहणारा एकदा पाऊस यायला पाहिजे. मी तर म्हणते भरपूर नाडे न नद्या तोडून भरायला पाहिजेत, तेव्हा सगळं पाणी बिणी होईल, बोरचे पाणी वगैरे वाढतील, चार सहा महिने पाण्याचा प्रश्न सुटेल. आपल्या भ्रूणाने बघा खड्डा केला, वैताग दिला हो त्याला धुवायला. मला अगदी अक्षरशः मी माझ्या हातपायच ग गळूनच गे जातात मला. त्याला सारखं सारखं धरा, त्याला धरायचं म्हणजे काय खायचं काम नाही. असा खायच्या टायमाला त्याला बरोबर कळतं खायचं टाईम आहे, तेव्हाच तो लाडाने येणार. तुम्ही म्हणाल ना आंघोळीला हातपाय धुवायला त्याच्या मागे पळावंच लागतं, लई पळावं लागतं त्याच्या मागे. आता कसा बसलाय बघा तिथं, त्यांनी एवढा खड्डा केला ना तर त्यांनी गुफाच तयार केली त्याला. वो है शेर की गुफा, देखो शेर कैसा बैठा है शेर की गुफे गुफा में. तर मित्रांनो, मी तुमची मीराताई इथेच तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. <clears throat> चला तर मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. Bye bye.